नमस्कार, संस्था संगणकीकरण प्रशिक्षण भागामध्ये आपलं स्वागत आहे. आपण गेल्या भागामध्ये मेंबरशिपबद्दल माहिती घेतली होती. ह्या भागामध्ये आपण लोनबद्दल माहिती घेणार आहोत. तर आता आपण आपल्या लॉग इनच्या इंटरफेसकडे जाऊयात. जेव्हा संस्थेचं लॉग इन केलं जातं त्यावेळेस अशा प्रकारचा इंटरफेस असतो आणि हे सर्व काही आपल्याला मॉड्यूल इथं दिसत आहेत. ह्या मॉड्यूलपैकी आज आपण लोनबद्दलची माहिती घेणार आहोत. परंतु loan वाटप करताना त्याहीपेक्षा महत्त्वाचं असं आहे की त्यात काही कॉन्फिगरेशन करावं लागतं. जर ST loan असेल तर ST लोनसाठी तीन गोष्टी आपल्याला त्याच्यामध्ये टाकाव्या लागतात. ते आहे crop selection, rate of interest आणि scale of finance. Scale of finance अर्थात वार्षिक कर्जदर असतात की जे जिल्ह्याच्या कलेक्टर्सकडून दरवर्षी डिक्लेअर केले जातात. जर ते आता आपल्याला दरवर्षी थोडाफार रेट ऑफ इंटरेस्ट चेंज होत असतो, त्याच्यानुसार आपल्याला त्या पॉलिसीज ज्या आहेत त्या आपल्याला कुठून चेंज करता येतील, तर ते आपण इथं जर गेलो, इथं कॉन्फिगरेशन आहे, कॉन्फिगरेशनमध्ये लोन्समध्ये जायचं आहे. लोन्समध्ये इथं पहिलं आहे स्केल ऑफ फायनान्स, दुसरं आहे प्रॉडक्ट पर्पज मॅपिंग आणि नंतर आहे इंटरेस्ट पॉलिसी. पण सगळ्यात पहिले स्केल ऑफ फायनान्स बघूयात. स्केल ऑफ फायनान्समध्ये गेलं की इथं प्रॉडक्ट डिस्क्रिप्शन आहे. KCC kharif, normal KCC, आपण KCC खरीप घेणार आहोत. KCC खरीपमध्ये आता इथं स्केल ऑफ फायनान्स यांचा टाकला गेलेला आहे, तरीसुद्धा आपल्याला नवीन जर टाकायचं असेल तर इथं प्लसवरती जाणार. प्लसमध्ये गेल्यानंतर इथं क्रॉपचं नाव येणार. प्रत्येक क्रॉपसाठी आपल्याला हा वेगळ्या प्रकारे टाकावा लागेल. तर जर ओनियन घेतलं, ओनियन नंतर इफेक्टिव्ह डेट काय आहे, कधीपासून हा इफेक्टिव्ह राहणार आहे, तो 1 वर्षासाठी असतो. इथं हेक्टर जी रक्कम डिक्लेअर केलेली आहे याची स्केल ऑफ फायनान्समध्ये ती रक्कम येईल. त्यानंतर इथं खरीपची येईल आणि इथं डॉक्युमेंट, स्केल ऑफ फायनान्सचं जे डॉक्युमेंट्स असतं ज्याच्यामध्ये ते सर्व क्रॉपचं स्केल ऑफ फायनान्स आहे ते इथं अपलोड करायचं आहे आणि सेव्ह करायचं आहे. सेव्ह केलं की स्केल ऑफ फायनान्स आपला त्या क्रॉपसाठीचा डिक्लेअर होतो. दुसरा पार्ट आहे प्रॉडक्ट पर्पज मॅपिंग. आता बऱ्याचदा असं होतं की आपण आपल्या भागामध्ये ज्या काही क्रॉप असतील तर आपले ठराविक क्रॉप असतात. आता इथं ऑनियन, पॅडी आणि सोयाबीन आहे, परंतु समजा आता टोमॅटोसाठी जर इथं रिक्वायरमेंट केलेली असेल तर इथं सर्व प्रकारचे क्रॉप ह्या बाजूला तुम्हाला दिलेले आहेत. यातून आपल्याला ठराविक जो काही आता आपल्याला नवीन एखादा क्रॉप जर ॲड करायचा असेल तर तो आपल्याला इथून करता येतो.
तर आपण इथं बघतोय, समजा मला टोमॅटो टाकायचा आहे, टोमॅटो इथं सिलेक्ट करायचं आणि इथं सेव्ह करायचं. इथं सिलेक्ट करून सेव्ह केलं की ह्या लिस्टमध्ये त्याचं नाव येऊन जाईल. आता पुढच्या भागाकडे जाऊयात. पुढच्या भागामध्ये आहे लोनच्याच बाबतीत इंटरेस्ट पॉलिसी. आता इंटरेस्ट पॉलिसी जी आहे ती या संस्थेने काय इंटरेस्ट पॉलिसी ठेवलेली आहे. आता KCC खरीपसाठी policy code KCC kharif, policy date आता ही एका वर्षासाठी असणार आहे. इथं आपल्याला जे पॉलिसी आपण ठरवतोय त्या पॉलिसीनुसार आपण हे ठरवणार. त्यानंतर क्रायटेरिया असतो. क्रायटेरियामध्ये एजनुसार डिस्बर्स अमाऊंट, डिस्बर्स डेट. तर याच्यात कंडिशन जे आहेत, आता याच्यामध्ये आपल्याला रेट ऑफ इंटरेस्ट जो असतो तर ती पॉलिसीचा मेन हेतू असतो. रेट ऑफ इंटरेस्टमध्ये असतो की हा जो आहे रेट ऑफ इंटरेस्ट, इथं conditional value, penal rate of interest आणि आफ्टर ओव्हरड्यू, ओव्हरड्यूचा रेट ऑफ इंटरेस्ट आहे. तर इथं अगोदर त्यांनी दिलेलं आहे की 4.5% रेट ऑफ इंटरेस्ट असणार आहे. पेनल रेट ऑफ इंटरेस्ट 2% आहे आणि ओव्हरड्यू नंतर हा 9.5% करायचा. अशा प्रकारे इथं ही माहिती आपल्याला टाकल्यानंतर इथं जर सेव्ह केली, इथं डॉक्युमेंट ॲड करायचं आहे, आपला जो काही ठराव झालेला असेल त्याच्यानुसार इथं ठराव इथं ॲड करायचा आहे. ठराव झाला की हे झालं तुमचं इंटरेस्ट पॉलिसी. ओके, या तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. ह्या तीन गोष्टी झाल्यानंतर मग आपण loan वाटप जे आहे ते आपल्याला सुलभ प्रकारे करता येऊ शकतं. आता इथं आपण बघतोय की तीन प्रकारचे आहेत. एक land declaration, credit limit, travel sanction, loan application, sanction आणि loan डिस्बर्समेंट. ही वरच्या ज्या तीन आहेत ह्या अल्पमुदतच्या आहेत, या खालच्या ज्या तीन आहेत त्या मध्यमुदत आणि दीर्घमुदतीच्या आहेत. अर्थात ST loan, MT आणि LT loan ही प्रोसेस अशी जाणार ST लोनची, ही प्रोसेस LT आणि MT लोनसाठी जाईल. ST लोनसाठीचं डिटेल डिस्क्रिप्शन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. या व्हिडिओमध्ये फक्त कॉन्फिगरेशनची माहिती आपण घेतलीत. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण loan डिस्बर्समेंट ही माहिती घेऊयात.